Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप नेते Girish Mahajan यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धक्का दिलाय. शिवसेना शिंदे गटाच्या 3 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेत भाजपमध्ये प्रवेश केला. संबंधित 3 उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानं त्या त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आले. मयुरी चव्हाण, अनिल चौधरी आणि रेशंता सोनवणे या 3 शिंदे गटाच्या उमेदवारांनी माघार घेत भाजपमध्ये प्रवेश केला. मंत्री Girish Mahajan यांच्या पत्नी जामनेर नगर परिषदेमध्ये बिनविरोध निवडून आल्या. नगराध्यक्ष Sadhana Mahajan यांच्या उपस्थितीमध्ये तिन्ही माघार घेणाऱ्या उमेदवारांनी भाजपत प्रवेश केला. त्यांनी हा निर्णय का घेतला असं विचारल्यावर त्यांचं उत्तर ऐका.
मी वार्ड क्रमांक 1 ब मध्ये उमेदवार म्हणून तिकीट होतं मला एकनाथ शिंदे भाऊकडनं मी होती तिथे, पण त्यांचं नेतृत्व आणि कमी दिसल्यामुळे आम्ही गिरीश भाऊंकडनं चांगल्या पद्धतीत विकास आहे जामनेर शहरामध्ये असं बघून आम्ही त्यांच्यामध्ये प्रवेश केला. आणि त्यांचा म्हणजे विकास, सेनेचा विकास म्हणजे एकनाथ शिंदे भाऊ यांचा विकास आम्हाला 100%च दिसत होता. आणि इकडे भाऊमध्ये आम्हाला काहीतरी विकासाची चांगली योग्यता वाटली, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये प्रवेश करून आणि त्यांच्या साथीला आलो आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि ते आमच्या भाग क्रमांक 1मध्ये चांगला विकास ठेवतील बुवा, यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत.
थांबा, हा आता सांगा तुम्ही, बोला.
हां, मी रेशंता दत्तात्रय सोनवणे, शिंदेगटमधून 13 नंबर वार्ड ब मध्ये होती उभी आणि शिवसेना गटमध्ये आम्ही फॉर्म भरलेला होता.
सावली बोंबर बोंबर.
नंतर आम्हाला असं वाटलं की आपला हे होईल बा, आघाडीचं भाऊंचं कसं नेतृत्व खूप छान आहे आणि तिकडे कमी वाटलं, 100% होतं त्यांचं बी, परंतु मग त्यांचं तिकीट लोक कमी, संख्या कमी होती. आम्हाला इकडे बरं वाटलं म्हणून आम्ही यामध्ये सहभागी झालो.
शिंदे गट.
जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा AB form कोणता जोडला होता काय?
हां, AB form शिवसेनेचा.
मग मागे मागे घेतला आहे?
हो, घेतला आहे.
आता भाजपाचा केला आहे का?
हो, भाजपाचा.
हां हां.
आता निवडून यायला विश्वास आहे तुम्हाला?
हो,
जिंकून याल तुम्ही, निवडून याल?
आम्ही तर नाही उभे आता, पण आमची
कोण आता तर आम्ही उभे ना, माघारी घेतली ना आम्ही.
हा हा
माघारी घेतल्यामुळे आम्ही इकडे प्रवेश घेतला ना.
प्रवेश केला ना.
नाही, पण असं तुम्ही म्हटलं ना की माघार घेऊन इकडे भाजपकडनं
हा, प्रवेश केला आम्ही इकडे,
हां,
पण मग उमेदवार, आता उमेदवार नाही का तुम्ही?
तिकडनं माग नाही, आम्ही आता उमेदवार नाही,
उमेदवार नाही आता,
फक्त तुम्ही भाजपाची शिंदे गटाची उमेदवारी मागे घेतली.
मागे घेतली आणि इकडे आलो, इकडे प्रवेश
मागे घेतली आणि इकडे प्रवेश केला.
बर बर.
केला.
मग तुमच्या विरोधामध्ये कोण उभे होते जे ते झाले आहे का?
गोलूभाऊ जलटे.
नाही नाही, ते झाले. माझ्या विरोधात जे होते ना किलू शेवाळे, किलू शेवाळे ती उभी होती, ती बिनविरोध निवडून आली मग मी माघारी घेतल्यानंतर.
हां. हं.
काय नाव आहे?
भाजपच्या या निर्णयामुळे महायुतीमध्ये नाराजी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. या सगळ्यावरून Girish Mahajan यांच्यावर देखील टीका होतीये. ते काय म्हणालेत बघूया.
आहेत, निवडून आलेले आहेत, चौथ्यांदा त्या पुन्हा नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत.
हां, निश्चित सर्वप्रथम तर सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन, त्यांचे आभार या ठिकाणी मानतो आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले असताना सुद्धा नंतर माघार घेतली त्यांचेसुद्धा आभार. चौथ्यांदा माझी पत्नी Sadhana Mahajan या ठिकाणी नगराध्यक्ष होते झालेली आहे. निकाल अजून होईल माघारीनंतर, पण त्यापूर्वी पण ती 90पासून जिल्हा परिषद सदस्य होती 3 टर्म, आता 4 टर्म नगराध्यक्ष झालेली आहे. 7 टर्म ती सतत त्या ठिकाणी या मतदारसंघातून निवडून येते आहे. मी सुद्धा 7 टर्म आमदार आहे, 1 टर्म मी आधी सरपंच होतो या गावाचाच, त्यामुळे 8 वेळा मी निवडून आलेलो आहे, 7 वेळा साधना निवडून आलेली आहे. एवढा मोठा विश्वास लोकांनी सतत 35-40 वर्षापासून आमच्यावर या ठिकाणी दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे, विशेष करून रात्रंदिवस अतिशय मेहनत करणारे आमचे कार्यकर्ते आहेत, हा विजय कार्यकर्त्यांचा आहे, त्यांचेसुद्धा मनापासून खूप खूप आभार मानतो.
भाऊ, सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल.
भाऊ,
भाऊ,
आपले शिवसेनेचे जो दोन आमदारांचा आपण भाजपमध्ये प्रवेश करून घेतला आणि आपले उमेदवार बिनविरोध झाले दोन, त्यावरून गुलाबराव पाटलांनी नाराजी व्यक्त केली.
यावेळेला काय चित्र असेल असं?
कुठे
ते
आपले
आपल्या भाजपमध्ये काल दोन नगरसेवकांनी,
आमदार
आमदार नाही, नगरसेवक, नगरसेवक.
उमेदवारांनी, उमेदवार
आमदार म्हणतो मी,
नाही नाही नाही,
नाही नाही उमेदवार
उमेदवार शिवसेनेचे दोन महिला
कुठले
नगरसेवक
आपल्या जामनेरमध्ये.
उमेदवार होता, त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला.
रेशंता सोनवणे आणि मयुरी चव्हाण या दोघांनी.
नाही मला माहीत नाही. मी आज सकाळी जायलो बाहेर गावून, मग कार्यकर्त्यांनी काय केलं असेल तर मला त्याची कल्पना नाही, कारण मी 8 दिवस झाले, आपल्याला माहिती, मी बाहेरच होतो. मी नाशिक जिल्हा आहे माझ्याकडे, मी धुळ्याला होतो, नंदुरबारला होतो आणि आज सकाळी मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे मला कुठे काही त्या संदर्भातली माहिती नाही.
चौकशी न घेतला त्याने परत.
पण असं कुठेही जोर जबरदस्ती, आता पण तुम्ही बघतात किती जण म्हणतात की आमचे प्रवेशच घ्या, आमचा माघार घेतो, हे सुद्धा किती जण सांगतात, तुम्ही बघता त्या बाबतीत, मी काही सांगत नाही. पण इथे सगळ्यांना माहिती आहे की हा जामनेर मतदारसंघ जो आहे, तालुका जो आहे, हा भाजपचा बालेकिल्लाच आहे. इथे जिल्हा परिषद 100%, पंचायत समिती 100%, मार्केट कमिटी 100%, शेतकी संघ 100%, सगळं ज्या ठिकाणी 100% भाजप आहे. त्यामुळे मला असं काही कोणावर दबाव टाकण्याची गरज पण नाही. ज्याला लढायचं असेल त्यांनी अगदी फ्री हँड लढावं आणि त्यांनी निवडून यावं.
मागच्या वेळेला 100
व आता.
जामनेरहून मनीष जोगसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.